SMB News Channel and Print Media प्रस्तुत करत आहे अत्यंत लक्षवेधी बातम्या. अत्यंत दु:खद, ह्र्दयद्रावक, शोकाकुल करणारी विमान दुर्घटना. दिनांक 12 जून 2025, गुरुवार हा प्रवासी विमान वाहतूक इतिहासातील अत्यंत दु:खद, ह्र्दयद्रावक, शोकाकुल करणारा काळा दिवस. Ahmedabad विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनर नंबर 7878 याने लंडन येथे जाण्यासाठी टेक ऑफ घेतला आणि पुढील अवघ्या 5 मिनिटात ते विमान मेघाणी नगर येथील BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलवर मेसवर आगीच्या प्रचंड गोळ्यासह कोसळले. प्रवाशांमध्ये 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक प्रवासी होते. सीट नंबर 11A या आसनाचे प्रवासी रमेश विश्वकुमार हे आश्चर्यकारकरित्या बचावले आहेत. मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, विमानातील सर्वच्या सर्व 10 crew members, co pilot Sumit Sabharwal, पंढरपूरचे दाम्पत्य प्रवासी महादेव पवार आणि आशा पवार, नागपूरचे तीन प्रवासी, राजस्थानचे जोशी कुटुंबाचे पाच प्रवासी या दुर्घटनेत मृत्युमुखी पावले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या कुटुंबियांसमवेत सहवेदना व्यक्त केल्या. गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शोक प्रकट केला आहे. टाटांनी मृतांच्या कुटुंबियांसाठी 1 कोटींची आर्थिक मदत जाहीर केली आहे. सर्व आपत्कालीन संस्था, त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने समन्वयाने मदतकार्य करत आहेत. DNA test आणि नातेवाईकांच्या रक्ताचे नमुने, मृतांची ओळख अशा प्रक्रियांच्या माध्यमातून 3 दिवसात मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येईल. नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू किंजरापू म्हणाले की, ते स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि सर्व विमान वाहतूक आणि आपत्कालीन प्रतिसाद संस्थांना जलद आणि समन्वयित कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. माझे विचार आणि प्रार्थना सर्व प्रवासी, त्यांचे कुटुंबियांसमवेत आहेत. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने एका निवेदनात म्हटले आहे की, 8,200 तासांचा अनुभव असलेले कॅप्टन सुमित सभरवाल आणि 1,100 तासांचा अनुभव असलेले फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर यांनी अपघातापूर्वी मे डे कॉल केला होता. अपघातग्रस्त विमानातील ब्लॅक बॉक्स सापडले आहे. त्याच्यातील रेकॉर्डेड डाटामधून अपघाताचे मूळ कारण शोधण्यास मदत होणार आहे.
प्रवाशांच्या कुटुंबियांसाठी एअर इंडियाने समर्पित प्रवासी हॉटलाईनची स्थापना केली आहे. त्याचप्रमाणे एक्स हँडलवर अपडेट्स मिळतील. या व्लॉगच्या शेवटी संपूर्ण डिटेल दिलेले आहे, ते पहावे.